एक वीटभट्टीवरती काम करणारं कुटुंब आहे, जे MP मधून बरेच लोक आपल्याकडे या परिसरामध्ये वीटभट्टीवर काम करण्यासाठी येतात. तर त्याच्यामध्ये असंच एक कुटुंब आपल्या कामठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काम करण्यासाठी आलं होतं. काही दिवस तिथे राहत होते ते. त्या वीटभट्टीवर काम करत असताना एक तिथे जो मुलगा येत होता, निरंजन उर्फ अर्जुन माहुरे, जो आरोपी आहे, त्याच्याशी तिची ओळख झाली आणि त्याने तिच्या त्या ओळख वाढवून तिच्याशी 5 ते 6 वेळा जबरदस्तीने अनैतिक संबंध केलेले आहेत. आणि सदरचा मुलगा हा फिरस्थ आहे, तो धारगाव येथील राहणार आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. कुटुंब अशिक्षित आहे, थोडं एवढी त्याची त्यांना लिहिणं वाचणं वगैरे काही येत नाही आहे. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्या मुलाची ओळख पटवून लवकरात लवकर आम्ही त्याला अटक करीत आहोत. साधारण सदरचा प्रकार हा ऑक्टोबर 2023 ते डिसेंबर ते जानेवारी 24 पर्यंत या वेळेमध्ये घडलेला आहे. तर त्यांना आज कळलं की बाबा अशा प्रकारे मुलीला बहुतेक प्रेग्नेंट असावी असं घरच्यांना वाटल्यानंतर, डाऊट आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. पण आम्ही सदरचा गुन्हा आम्ही तात्काळ दाखल केलेला आहे. आरोपी अद्याप फरार आहे. आम्ही आज वैद्यकीय तपासणी करून पुढील काही जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही हे करून सदर आरोपीला लवकरात लवकर अटक करणार आहोत. सदरचा गुन्हा हा 376 2N भादवी तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. कारण सदरची मुलगी जेव्हा तिच्यासोबत हा प्रकार झाला तेव्हा ती अल्पवयीन होती, साधारण 3 महिन्या अगोदर. म्हणून पोक्सो कायद्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सविस्तर तपास आमच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक संकपाळ मॅडम करीत आहेत आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला शोध घेऊन अटक करत आहोत.